नंदुरबार जिल्ह्यातील चारी विधानसभा मतदारसंघात गृह मतदानाला सुरुवात. नंदुरबार जिल्ह्यातील बाराशे अठ्ठावन्न दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदार मतदानाचा हक्क बजावतील. मतदानापासून कोणीही वंचित राहणार नाही यासाठी निवडणूक विभागाकडून दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांच्या घरी जाऊन मतदान करून घेत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांच्या मतदानाला सुरुवात झाली आहे. निवडणूक विभागाकडून ज्येष्ठ आणि दिव्यांग नागरिकांच्या घरी जाऊन मतदान करून घेत आहे. मतदान करताना अडचणी येऊ नयेत यासाठी निवडणूक आयोगाने अशा मतदारांचे गृहमतदान करून घेत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील चारी मतदारसंघांमध्ये एक हजार दोनशे अठ्ठावन्न मतदार असून हे मतदार मतदानाचा हक्क नोव्हेंबर सतरा पर्यंत बजावणार आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.